नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं स्वागत. नुकतीच पावसाला हळूहळू सुरुवात होत आहे. बऱ्याच जणांचा पावसाळा हा आवडता ऋतू असतो. काहींना हुडहुडी भरणारा हिवाळा आवडतो, तर काहींना उन्हाळा आवडतो. हे तीनही ऋतू सगळ्यांना आनंद देणारेच असतात. या तिन्ही ऋतूंमध्ये आपल्याला निसर्गाची वेगवेगळी रूपं पाहायला मिळतात. आजच्या कवितेतून आपण ऋतूंचं वर्णन ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे ऋतू. उन्हाळ्यात धरतीला ओढ असते पावसाची, टपोऱ्या टपोऱ्या त्या थेंबांची आणि सरसरत्या सरींची. पावसात नभाला ओढ असते इंद्रधनुष्याची आणि मोराला पिसारा फुलवून नाचण्याची. हिवाळा येताच चाहूल लागते रेशमी थंडीची आणि ओढ लागते कोकिळेच्या मधुर स्वरांची. नवचैतन्य आनंद घेऊन आला वसंत, हळूहळू तापू लागला ग्रीष्म. एकामागून एक बहर येतो ऋतूंचा, जीवनाला अधिक सुंदर बनवण्याचा. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा.